बघा, 12 मजूर रोज 7 तास काम करून एक काम 20 दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम 21 मजूर रोज 10 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील असा काळ, काम, वेग ह्या घटकावरील आत्यंतिक साधा आणि सोपा प्रश्न. सोडण्यासाठीचं सूत्र MDH, छेदस्थानी सुद्धा MDH म्हणजे हे मसाले का हो सर? नाही. अंशातील MDH म्हणजे राशी 1, छेदातील MDH म्हणजे ही राशी 2. कुठं कुठं M1 D1 H1, M2 D2 H2 हे सूत्र आपणाला पाहावयास मिळते. हे मांडायचं कसं, तर हे 12 गुणिला 7 गुणिला 20, अर्थात ही झाली राशी 1 सर, लक्ष द्या. याला भागीला दुसरी राशी ही 21 गुणिला 10 गुणिला प्रश्न. 12 मजूर रोज 7 तास काम करून एक काम 20 दिवसात करतात, तेच काम 21 मजूर रोज 10 तास काम करून किती दिवसात करतील? राशी 1 आणि ही राशी 2. हे MDH काय, याचा विस्तार असा, M म्हणजे मॅन. विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना हे चांगलं माहीत आहे, परंतु माझी चिमुकली मुलं जी विविध शालेय स्पर्धा परीक्षा देतात, जसं की नवोदय, शिष्यवृत्ती, श्रेया, NMMS, BTS, मंथन आदी आदी, त्यांना हे प्रारंभिक स्तरावर माहीत असावं म्हणून मॅन म्हणजे काय हो सर? माणसे, प्रश्नात दर्शवलेले. हे डी म्हणजे काय? डे, हे दिवस. गणितासोबत इंग्रजीचे शब्द सुद्धा पाठ करा. हे एच म्हणजे काय हो सर? एच म्हणजे हवर्स, अर्थात गणितामध्ये दर्शवलेले तास. हा भाग द्या, 10 दोन्ही 20 सर, 7 तिरी 21 सर आणि 3 चोक 12, उरलं काय 4 आणि 2, यांचा करा गुणाकार, 4 दोन्ही 8 दिवस. हे काय या प्रश्नाचं उत्तर. अर्थात 21 मजूर रोज 10 तास काम करून तेच काम 8 दिवसात पूर्ण करतील. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.